नाईन्टी डेज चॅलेंज करणं म्हणजे बाकी काही नाही, पण महत्त्वाची गोष्ट, मुद्दा ही आहे, तर फिटनेसच्या मार्गावरती तुमच्यापर्यंत काहीतरी माझा मेसेज हो असं मला वाटतं. त्यासाठी मी व्हिडिओ करतोय, अपलोड करतोय. काही जणांना वाटत असेल की काय व्हिडिओ करतोय, काय बाबा ते नाईन्टी डेज नाईन्टी डेज काय रोज की रोज सकाळी व्हिडिओ पडतात, काय चालू आहे काय माहिती. पण तसं नाही, एक फिटनेससाठी आपल्याला एक शेड्यूल तयार केला आहे आपण. ते शेड्यूल फॉलो करणं आणि त्यावर डेली डेली वर्कआउट करणं हे खूप महत्त्वाचं असतं. चार दिवस करतात, बंद करतात, चार दिवस करतात, बंद करतात, त्यापेक्षा ना आपण डेली करून बघूया नव्वद दिवस काय फरक पडतो आपल्या बॉडीमध्ये, काय शरीरामध्ये, तुम्हाला दिसेलच लवकरच. आणि तुम्ही सुद्धा फिट व्हा. फिट होण्यासाठी तुम्ही सुद्धा वर्कआउट जॉईन करा. तुम्ही डेली वर्कआउट करा, थोडं कमी जास्त, पण वर्कआउट करणं हे महत्त्वाचं आहे. तर तुम्ही वर्कआउट करा. तर भेटूया आपण व्हिडिओमध्ये. असं पण लवकरच दिवस मावळेल, त्या अगोदर आपल्याला थोडी रनिंग वगैरे करून घ्यायचं, नंतर वर्कआउटची स्किल करायचं, आपल्याला एक्सरसाइज करून घ्यायच्या. तर चला भेटूया पुढे व्हिडिओमध्ये.
आता आपण केलेलं पंचवीस मिनिटं रनिंग स्टार्ट आणि तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपली पंचवीस मिनिट रनिंग संपून येऊन आपण आता बरोबर करतो थोडे रील्स रील्स करतो आणि रील्स केल्यानंतर आपण वॉर्मअप आणि स्ट्रेचिंग करून घेतो. महत्त्वाचा मुद्दा म्हणजे काय आहे की वर्कआउट करत असते आपले माइंड आणि आपली बॉडी हे एक सोबत चाललं पाहिजे. म्हणजे कसं माइंड कनेक्शन टू मसल असले ना तर आपल्याला रिकव्हरी वगैरे फास्ट भेटते. आपण जे काही एक्सरसाइज वगैरे करतो ते आपल्या शरीरावर मानते. आता भरपूर जण एक्सरसाइज करतात, पण एक्सरसाइजमध्ये काय आहे, त्यांचं डोकं कुठं असतं, काही एक्सरसाइज करतात त्यांना वाटते याच्यानं काय नाही होत, तर ते थकल्यानं वाटतं. हे विचार न करता तुम्ही पॉझिटिव्ह माइंड ठेवा आणि पॉझिटिव्ह माइंडनंच तुम्ही वर्कआउट सुद्धा पॉझिटिव्ह माइंडनं विचार केला तर तुमचं शंभर टक्के तुम्हाला रिझल्ट हा भारीच भेटेल. आणि अशा पद्धतीने आजचा आपला वर्कआउट बघा, आपण स्ट्रेचिंग वगैरे करतोय आणि आता आपण करतोय थोडे मसलचे, आपण मसलची एक्सरसाइज करणार आहोत. तर तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये की आपण डिप्स वगैरे मारून घेतले तीन तीन सेट आणि लवकरच ते पण दाखवेल. आणि अशा पद्धतीने मारायचे की तुम्ही सुद्धा बघा मी कसे मारतोय आणि काय नाही, जेणेकरून तुम्हाला सुद्धा कळेल. आजचा व्हिडिओ थोडा शॉर्ट होणार आहे कारण आज लाईट व अंधार खूप झालेला आहे, त्यामुळे व्हिडिओ करता आला नाही आणि काही विजिबल पण होत नव्हतं नंतर नंतर. तर तुम्ही बघू शकता आपण सपाटे वगैरे मारतोय. तर अशाच पद्धतीने आपण उद्या सुद्धा भेटू आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला मी देत जाईन, जेणेकरून तुम्ही पण काय ते शिकाल. तर चला गाईज, आपण भेटूया उद्या आणि लाईक आणि शेअर कमेंट करायला विसरू नका. चल जय हिंद गाईज.